संतभूमी पर्यटन दक्षिण काशी आणि ऐतिहासिक नगरीत समजल्या जाणाऱ्या पैठण शहराची अवस्था आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशीच झाल्याचे चित्र निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. गेल्या काही दिवसापासून स्थानिक महावितरणाच्या मनमानी कारभाराला पैठणकर पूर्णपणे वैतागल्याची स्थिती निर्माण झाली. पाच पाच मिनिटाला विजेच्या लपंडावामुळे शहरातील बाजारपेठेवर विपरीत परिणाम होत आहे. तर पैठण शहराच्या पिण्याचे पाण्याचे वितरणाचे ताळमेळ पूर्णपणे बिघडले आहे. पैठण शहर तीर्थस्थळ असून तीर्थस्थळी वीज खंडित करू नये अथवा लोड शेडिंग करू नये असे शासनाचे परिपत्रक असताना शहरात सातत्याने वीज खंडित होत असल्याने आता पैठणकरांचा संयमाचा बांध फुटून उद्रेक होण्याची परिस्थिती निर्माण झाली. याबाबत महावितरणाच्या संबंधित कार्यालयात विचारणा केली असता मेंटेनन्स सुरू असल्याचे एकच कारण सांगितले जाते. जायकवाडी धरणात केवळ पाच टक्के जलसाठा शिल्लक राहिल्याने शहरातील बऱ्याच वार्डात एक दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. पैठणकर पाण्याची वाट बघतात आणि अशाच वेळेस वीज खंडित होण्याचा प्रकार नित्याचाच झाल्याने नागरिकांना निर्जळीचा सामना करावा लागत आहे. महावितरणाच्या मनमानीला शहरातील व्यापारी, विद्यार्थी, नागरिक पार वैतागून गेले आहे. महावितरणाच्या मनमानीचा शहरात उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत महावितरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष द्यावे अशी शहरातून मागणी केली जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.